नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजयी षटकार बघूया नेमकी आजची सर्वात मोठी अपडेट ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल देशमुखांना पाईप चाबूक बांबूने मारहाण पाईप चे पंधरा तुकडे झाले एकशे पन्नास व्रण उमटले छप्पन जखमा देशमुखांना हलाल करून मारले सर्वात मोठा निरोप बिहार निवडणुकीच्या तोंडावरती एनडीए ला एकत्रित ठेवण्यासाठी भाजपाचे प्रयत्न सुरू नितीश कुमार एनडीएतून बाहेर पडण्याच्या हालचालीत झाली मोठी वाढ भाजपला मोठा धक्का बसणे शक्यता दाक्षिणात्य अभिनेता प्रकाश राजने एकनाथ शिंदे यांना दिवसल्याची मोठी अपडेट कुणाल कामरा हल्ला याला फाईल मंजुरीवरून फिनगी शिंदेकडून थेट अमित शहाकडे तक्रार महायुतीचा वर्ती वाद आला चव्हाट्यावरती अजून वाद वाढणार का याकडे लक्ष पालकमंत्री पदावरती मार्ग काढण्याचेही साकडे घातल्याची माहिती आली समोर दिल्लीला धुळीच्या वादळाचा विमान तडाकाने उदा रद्द विमानतळावरती झाल्याने सगळीकडे हाहाकार अपडेट सोने लाखाच्या उंबरड्यावरती चांदी लाखाच्या वर राज्यात सरासरी नव्याण्णव हजार शहाऐंशी रुपयांवरती सोन्याचे दर ऐन लगीन सराईमध्ये सोन्याचे दर वाढल्याने सामान्यांचे कंबरडे मोडले अन्न सुरक्षा योजनेची व्याप्ती वाढणार लाभार्थ्यांसाठी नव्याने निकष ठरवण्याची समिती नियुक्त समिती ठरवणार सर्वात मोठे निकष समोर भाजपचे भाजपचे सबका साथ सबका विकास हे फक्त दोघांसाठीच आहे अरविंद सावंत यांचे मोदी शहांवरती जोरदार टीकास्त्र देशात बदल घडणार म्हणजे घडणार शंभर टक्के घडणार अरविंद सावंत केंद्र सरकार रायगडला प्रेरणास्तर बनविणार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही महाराष्ट्राची नव्हे देशाचे प्रेरस्थान शिवछत्रपती अमित शहा विधेयकांबाबत राष्ट्रपतींनी तीन महिन्यात निर्णय घेवा राज्याच्या विधेयकांसाठी राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्टाची डेडलाईन राष्ट्रपतींच्या निष्क्रियतेचे समर्पण करणे अशक्य शरद पवारांकडून पक्ष पुनर्बांधणी सोलापुरातून करणार राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात उद्धव ठाकरेंची शिवसेना फक्त <गाईवाल> मुंबईतच अडकून घायवळ मोहोळ मारामारीने कुस्तीच्या आखाड्याला डाग गुंड निलेश घायवळच्या कांशिलात लगावली प्रतिहल्ल्यात पैलवान झाला जखमी शिवराया अवघ्या जगासाठी प्रेरणादायी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची महाराजांना मानवंदना छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून लोटावं असं वाटतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमित शहाच्या दुसऱ्या भेटीनंतरही पालकमंत्री पदाचा तिढा कायम रायगड साठी मात्र पालकमंत्रीपद अडीच वर्ष विभागून देण्याच्या हालचालीला झाली सुरुवात आता होणार पालकमंत्री घोषणा संतोष देशमुख यांच्यावरती चार हत्यारांनी एकशे पन्नास वार केल्याची धक्कादायक माहिती आली समोर हत्याकांडात वापरलेल्या शस्त्रांची अहवालात माहिती अमानुषपणे मारहाण झाल्याचा छत्रपती शिवराय विश्वासाठी प्रेरणास्था अमित शहा महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकललं पाहिजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भावना आली समोर एकनिष्ठ राहणे हे उधार घेता येत नाही ते रक्तात असावं लागतं उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केला मुंबईत निर्धार पेट्रोल डिझेल पन्नास रुपये करावे सिलेंडर चारशे रुपयेने कमी करावा संजय राऊतांची मागणी यामुळे भाजप तोंडावरती आपडण्याची शक्यता राऊतांनी वर्तवली कट्टर शिवसैनिक लालचंद पाल यांना जिबी मारण्याची धमकी लालचंद हे अभिषेक गोसाळकर हत्या प्रकरणामध्ये प्रमुख साक्षीदार असल्याची माहिती आली समोर जरा सोच समजकर शिकायत के सर्व फायली तुमच्या नंतर मुख्यमंत्र्यांकडे जातात तरी तक्रार करता अमित शहानीच उघड केली एकनाथ शिंदे यांची लवाडी अखेर वादंग निर्माण महाराष्ट्राच्या नेतृत्वाने जबाबदारीने वागावे भान राखावे शरद पवारांचा टोला स्पर्धा परीक्षाच्या विद्यार्थ्यांना मारस करताना शरद पवारांचं मोठं वक्तव्य <Zipnilata> शेतकऱ्यांच्या आत्महत्याप्रकरणी सरकारवरती सदस्य मनुष्यवदाचा गुन्हा दाखल करा विरोधकांचा सरकारवरती जोरदार प्रहार आला समोर सरकार बेशिबी भाजपचे सबका साथ सबका विकास हे फक्त दोघांसाठीच आहे अमित शहा नरेंद्र मोदी दोघेच भाजपचे नेते आहेत जुने नेते कुठे गेले जुने नेत्यांना या दोघांनी बाहेर काढल्याची चर्चा अरविंद चव्हाणांचे सावड चांगभच्या गजराने निनादला ज्योतिबाचा डोंगर गुलाल कोबऱ्याची उधळण रणरणच्या यात्रेसाठी प्रचंड अशी गर्दी निर्माण झाली अष्टविनायक मंदिरातही ड्रेस कोड पाश्चात्य कपड्यात देवदर्शन नाही तोकड्या कपड्यांना राहणार आता बंदी यूपीआय सेवा ठप्प झाल्याने दिवसभर तारांबळ महाराष्ट्रासह देशभरामध्ये दे ऑनलाईन पेमेंट सेवा झाली होती बंद समस्यांना तोडगा गरिबांना मोफत अन्नधान्य मिळत असल्यामुळे शेतात कामासाठी मजूर मिळेना त्यामुळे ह्या योजना बंद करावेत भाजप आमदार सुरेश धस यांचं वादग्रस्त वक्तव्य आलं समोर टँकर चालकांचा संप सुरूच तिसऱ्या दिवशी मुंबईकरांचे प्रचंड हाल व्यावसायिकांची झाली कोंडी सरकार मात्र यावरती कोणताच तुडगा काढताना दिसत नाही जनता संतप्त शिवरायांच्या रायगडावरती अमित शहाची माती खाल्ली कौरंगाची कबरनवे समाधी शहाच्या रायगड दौऱ्यात शिवभक्तांना दोन तास कोंडले प्यायला पाणी नाही भाविकांना आली भोळ उद्धव ठाकरेंच्या सामना जोरदार टीका जरा सोच समजकर शिकायत कि जी असं म्हणत अमित शहांनीच उघड केली एकनाथ शिंदेंची लवारी सामनामध्ये केली सर्वात मोठी तक्रार सर्व फायली तुमच्यानंतर मुख्यमंत्र्याकडे मुख्यमंत्र्यांकडे जातात तरी तुम्ही तक्रार का करता मित्रांनो सध्या भाजप एकनाथ शिंदेंना डावलू लागले असून ठाण्यात देखील भाजपा एकनाथ शिंदेंची कामं उघड्यावरती पाहू लागली आहे यातच संजय राऊतांनी काल सांगितल्याप्रमाणे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप आणि त्यांच्या शिवसेनेत खळबळ होणं असल्याचं राऊतांनी सांगितलं यामागे सुप्रीम कोर्टाचा निकाल निवडणूक आयोगाचा निकाल तर नसेल ना याची चुज कुजबूज सध्या सुरू झाली आहे जर हे दोन्ही निकाल ठाकरेंच्या बाजूला नागले तर शिंदेगडाला सत्तेच्या बाहेर निघाला गेल अशी शक्यता आहे मित्रांनो आपल्या प्रतिक्रिया करा